रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अनेक विषय आहेत, गेल्या 2-3 दिवसापासून मनामध्ये अत्यंत चलबिचल अशी आहे. अनेक विषय आहेत जे मांडणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या सर्व गोष्टी मांडण्याचा थोडक्यामध्ये प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, उद्या निकाल आहे. निकालामध्ये काय होणार हे सर्वांना माहीत आहे. दोघांनाही exit poll जरी काही जरी असले तरी मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये निकाल येताना इंडिया आघाडीला NDA पेक्षा जास्त जागा भेटणार आहेत हे आज लिहून ठेवा. इंडिया आघाडीला जास्त नाही परंतु NDA पेक्षा निश्चितच जास्त जागा भेटणार आहेत, 272 प्लस जागा भेटणार आहेत हे मात्र नक्की आहे. आणि इंडिया आघाडीचं जर गव्हर्नमेंट स्थापन झालं, जर सरकार स्थापन झालं तर देशामध्ये एक नवीन सुरुवात होईल असं म्हणायला हरकत नाही. कारण देशाची मागच्या 10 वर्षामध्ये एका नवमनुवादाकडे वाटचाल सुरू होती आणि त्याला कुठंतरी खीळ बसण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. परंतु मला तुम्हाला ज्या गोष्टीकडे, ज्या मुद्द्याकडे आकर्षित करायचा आहे तो मुद्दा म्हणजे आपली ताकद असताना, आपण सत्तेमध्ये जाऊ शकत असताना, आपलं तितकं मतदान असताना सुद्धा आपण सत्तेमध्ये का जाऊ शकत नाहीत, का जात नाहीत, हा खरा प्रश्न आहे. या निमित्ताने या गोष्टीचं चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडे मतदान आहे, OBC, SC, ST, मुस्लिम या सर्व समाजाची लोकसंख्या जर पाहिली, त्यातील काही प्रस्थापित वर्ग सोडून द्या, OBC मध्ये सुद्धा काही प्रस्थापित वर्ग आहे, ओपनमध्ये सुद्धा काही प्रस्थापित वर्ग आहे, मुस्लिमामध्ये सुद्धा 1-2% प्रस्थापित वर्ग आहे. हा सर्व वर्ग सोडून द्या, परंतु उरलेला 70 ते 80% मतदार हा आपला मतदार आहे. म्हणजे आपल्याकडे 70 ते 80% मतदान असताना सुद्धा आपण सत्तेमध्ये का येऊ शकत नाही, तर याचं चिंतन करणं अत्यंत गरजेचं आहे. जर याचं चिंतन नाही झालं, जर यावर चर्चा नाही झाली तर मित्रांनो येणारा काळ हा गुलामीचा असणार आहे. पाकिस्तानमध्ये कशा पद्धतीच्या निवडणुका झाल्या, इम्रान खान यांना कशा पद्धतीने घरी बसवण्यात आलं, अशा पद्धतीने आपल्याकडे वाटचाल होऊ शकते का, या निमित्ताने अनेकजण चिंता व्यक्त करत आहेत. मित्रांनो, या देशातील एकटा मुस्लिम पुढचे 1000 वर्ष सत्तेमध्ये जाऊ शकत नाही. मित्रांनो, या देशातील एकटा बौद्ध समाज 1000 वर्ष सत्तेमध्ये जाऊ शकत नाही. मित्रांनो, या देशातील OBC समाज 1000 वर्ष सत्तेमध्ये जाऊ शकत नाही आणि या देशातील सर्वसामान्य ओपन समाज सुद्धा 1000 वर्ष सत्तेमध्ये जाऊ शकत नाही, जोपर्यंत हे चौघजण असे एकत्र येऊन जोपर्यंत निर्णय घेणार नाहीत आणि आपापसामधले जे मतभेद आहेत ते मिटवत नाहीत तोपर्यंत या लोकांची सत्ता येणार नाही.
या सर्व निमित्ताने मित्रांनो आपल्यामध्ये जागृती एकतर नाही. आपल्यातील कोणत्याही समाजातील जे लोक भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत ते सुद्धा, परंतु त्यांच्याकडे सत्ता आहे. आपल्याला सत्ता स्थापन करण्यासाठी काही निर्णय घेणं, काही विचार करणं, काही चळवळ रुजवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा मतदान करणं आवश्यक आहे. मुस्लिम असेल, OBC असेल, SC असेल, ST असेल, मित्रांनो हे जर यातील 40% वर्ग जर मतदानाला जात नसेल तर फक्त 60%, 55%, 50% लोक मतदानाला जातात. वास्तविक 50% लोकच मतदान करतात, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे 5-10% मतदान हे बोगस झालेलं असतं. म्हणजे आपणच आपले दुश्मन आहोत अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आपणच आपली वाटचाल गुलामीकडे करत आहोत, आपण केवळ जागृत नसल्यामुळे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला, त्याचं 100% स्वागत आहे. जगाच्या पाठीवर सर्वात चांगला विज्ञानवादी धर्म कोणता असेल तर तो बौद्ध धर्म आहे, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये काहीही शंका नाही. परंतु मित्रांनो, प्रत्येकाला आपला धर्म जगातील सर्वश्रेष्ठ धर्म वाटणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. मला असं वाटतं हिंदू धर्म सर्वश्रेष्ठ आहे, कोणी मुस्लिम असेल त्याला वाटतं मुस्लिम धर्म, इस्लाम धर्म सर्वश्रेष्ठ आहे, कोणी ख्रिश्चन असेल त्याला वाटतं ख्रिश्चन धर्म सर्वश्रेष्ठ आहे. परंतु मित्रांनो, आपण संविधान स्वीकारलेलं आहे. जे लोक संविधानाला मानतात त्या लोकांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. संविधानाला मानणारे म्हणजे कोणता एक वर्ग नाही, SC, ST, OBC, open हे सर्वजण सर्व समाजाला, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, मुस्लिम सर्व यामध्ये आले. या सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे की एकमेकांच्या धर्माचा, एकमेकांच्या भावनेचा आदर करणं सगळ्यात पहिल्यांदा गरजेचं आहे आणि हे आपल्या मूळ संघर्षाचं कारण आहे. हिंदू धर्मीयांना बौद्ध धर्माबद्दल आक्षेप आहेत, बौद्ध धर्मीयांना हिंदू धर्माबद्दल आक्षेप आहेत. आक्षेप आहेत म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म स्वीकारला, त्याचं स्वागत आहे. येथील मातीतीलच तो धर्म आहे, आपलाच आहे, आपल्या पूर्वजांचा धर्म आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानवतावादी धर्म आहे, विज्ञानवादी धर्म आहे. असं जरी असलं तरी मित्रांनो, आता हा येथील करोडो लोकांची श्रद्धा प्रभू रामचंद्रावर आहे. आता यातील जर काही लोक रामाला जर पुष्यमित्र शुंग जर म्हणत असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने रामायणाला, रामाला खोटं ठरवत असतील, पुराव्यानिशी चिकित्सा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु कसलीही वास्तव मांडणी न करता केवळ बदनामी म्हणून सुद्धा काही लोक याची चिकित्सा करतात, त्यावेळेस एकमेकांच्या भावना दुखावल्या जातात.
आणि मित्रांनो, या भावना दुखावल्यामुळे दरी निर्माण होते. अगदी तेच आहे हिंदू आणि मुस्लिमांचं. येथील 99% मुस्लिम हे पूर्वीचे हिंदू आहेत, परंतु आता त्यांनी इस्लाम स्वीकारलेला आहे, त्यांच्या पूर्वजांनी स्वीकारलेला आहे, परंतु त्यांनी सुद्धा आता हिंदू धर्मीयांची निंदा नालस्ती करता कामा नये किंवा हिंदूंनी सुद्धा त्यांच्या धर्माचा आदर करणं गरजेचं आहे. दोघांनीही सर्वांनीही एकमेकाचा जर आदर केला धर्माचा, कारण कितीही जरी नाही म्हटलं तरी प्रत्येकाच्या आपापल्या धार्मिक भावना या कुठं ना कुठं थोड्याफार प्रमाणात कट्टर असतात. या सर्व धार्मिक भावनांचा एकमेकांनी विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने आपापला धर्म त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात पाळावा, सार्वजनिक राजकीय जीवनामध्ये त्याचं प्रदर्शन करू नये. सार्वजनिक राजकारणामध्ये आपलं एकत्र येण्याचं एकमेव साधन असायला हवं, ते म्हणजे मानवतावाद आणि संविधान. या लोकशाहीच्या तत्वावर आपण सर्वांनी एकत्र आलं तर आपली सत्ता येईल. आज मित्रांनो सकाळी rajratna ambedkar यांचा व्हिडिओ पाहिला, या अनुषंगाने अजून भरपूर बोलायचं आहे, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते बोलणार आहे. परंतु सकाळी rajratna ambedkar यांचा व्हिडिओ पाहिला आणि त्यामध्ये त्यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला की आपल्या लोकांनी सत्तेमध्ये जाणं गरजेचं आहे. आपण स्वतंत्रपणे सत्तेमध्ये जाऊ शकत नाही, स्वतंत्रपणे कोणताही वर्ग सत्तेमध्ये जाऊ शकत नाही, स्वतंत्रपणे मुस्लिमसुद्धा सत्तेमध्ये जाऊ शकत नाही. मित्रांनो, काल जो व्हिडिओ मी बनवला बुद्ध आणि राम याबाबत अनेकांचे मतभेद आहेत. या मतभेदावर एक वेगळं भाष्य मला नक्कीच करावं लागणार आहे, परंतु या निमित्ताने लक्षात घ्या की जो तुमचा जो सुप्त संघर्ष आहे हा संघर्ष मिटवणं गरजेचं आहे. उलट मी म्हणतो आहे की बौद्ध धर्म आज तुलनेमध्ये कितीतरी पटीने चांगला आहे, मानवतावादी आहे, विज्ञानवादी आहे, परंतु अनेक करोडो लोकांची रामावर सुद्धा श्रद्धा आहे, त्या श्रद्धेचा सुद्धा आदर राखणं संविधानाने सर्वांचं कर्तव्य आहे, हे लक्षात घ्या. या अनुषंगाने जर सर्वांनी जर काम केलं, एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांच्या भावनेचा श्रद्धेचा आदर करून, तर आपण एकत्र येऊ शकतो. आणि आपण एकत्र येण्यामध्ये हीच सर्वात मोठी अडचण आहे, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.